अध्यक्ष, या ठिकाणी उपोषण चालू आहे, त्यांची मागणी तुम्ही समजून घेतलेली आहे, तर काय तुम्ही सांगा, प्रश्न कसा सुटेल? प्रशासनाचं दुर्लक्ष होते.
वाणी साहेब, खरं तर उपोषणाची वेळ यांच्यावर यायलाच नाही पाहिजे, आलेले आहे तरी प्रशासनाने त्याची सखोल चौकशी करून यामध्ये काय तथ्य आहे, काय तथ्य नाही आणि काय खोटं आहे का खरं आहे याची खरं तर खात्री करून, खात्रीलायक माहिती घेऊन त्यांनी चौकशी करावी आणि खरं तर यांचं उपोषणाला न्याय द्यावा. आणि यांच्या म्हणण्याप्रमाणे जर यांच्यावर अन्याय झाला असेल तर निश्चितपणे तशा प्रकारची प्रशासनाने चौकशी करून त्याच्यावरती काय कारवाई करावी अशा प्रकारची त्यांची मागणी आहे आणि त्यांच्या मागणीला माझ्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी त्यांचा माझा पाठिंबा आहे.
आपल्या तालुक्याचे तहसीलदार सुनील शेळके आहेत, सव्वीस जानेवारी पुढे येत आहे, तहसीलदारांना काय आव्हान कराल?
तहसीलदारांनी खरं तर हे सव्वीस जानेवारी म्हणजे हा एक मोठा खरं तर स्वातंत्र्य दिन आहे आणि या सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये हे तहसीलदार साहेबांनी इथे यावं आणि यांचं उपोषण उठवावं अशी मी तहसीलदारांना या ठिकाणी सूचना करतो. कारण सव्वीस जानेवारीचा हा एवढा मोठा राष्ट्रीय सण असताना त्या दिवशी इथं लोक उपोषण बसणं हे जुन्नर तालुक्याच्या शिव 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 शिवभूमीच्या जन्मभूमीमध्ये खरं तर सव्वीस जानेवारीला हे लाजीरवाणे आहे. त्याची तात्काळ चौकशी करून यांना न्याय द्यावा आणि हे उपोषण उठवावं.
विषय असा आहे का मौजे बेला, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी अर्जदार आलिम शेख यांनी भूमी अभिलेख आणि इतर संबंधित सर्व अधिकारी यांना त्यांच्या त्यांच्या गटाचा किंवा क्षेत्राचा त्यांच्या गटामध्ये आणि क्षेत्रामध्ये बेले गावातील रहिवासी भंडारी कुटुंबीय हे त्यांची जागा बत्तीस गुंठे ती जागा पूर्ण बेले जेजुरी हायवे आणि जुना मंगरूळ मंगरुळ साकोरी बेला ह्या रस्त्यामध्ये गेलेली असताना त्यांनी ते बत्तीस गुंठ पूर्ण गेलेली आहे, तरी देखील यांच्या क्षेत्रामध्ये ती जागा निघते असं वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देऊन त्यांनी त्यांच्या बोगस मोजण्या केल्या असा यांचा आरोप आहे आणि त्या आधारे त्यांनी त्या मोजण्या केल्या त्या बेकायदेशीर आहे, कारण यांनी त्या मोजणीच्या आधी वारंवार त्यांना तक्रार केली, पत्र दिले, सगळं केलं, पण तरी त्या पत्राला न जुमानता यांनी भंडारी कुटुंबियांनी दिलेल्या मोजणी अर्जानुसार हरकतीला न जुमानता त्यांनी त्या मोजण्या केल्या आणि यांच्यावर अन्याय केला. आता विषय असा आहे,
त्यांच्यावर अन्याय कोणी केलाय?
भूमी अभिलेख जुन्नर.
मग त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडे दाद का नाही मागत?
वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा पत्रव्यवहार केला, पण कुणीही त्याची दखल घेतली नाही.
तुमची आता मागणी काय?
आमची मागणी अशी आहे का लवकरात लवकर, जसं आता साहेबांनी सांगितलंय का सव्वीस जानेवारी आपल्या देशाला स्वतंत्र भेटलंय आणि तरी जर एखाद्या व्यक्तीला जर उपोषण करायची आणि त्याच्या न्याय हक्कासाठी जर आंदोलन करायची वेळ येत असेल तर योग्य नाही. त्यांची दखल त्यांनी तात्काळ घेऊन काहीतरी इथं येऊन त्यांनी त्यांचं म्हणणं ऐकून
निघाल निघाल जाता इकडे काय द्या.
म्हणणं ऐकून त्यांनी त्यांची प्रश्न सोडवावा आणि इतर वरिष्ठ अधिकारी त्यांना त्यांच्यापर्यंत पाठपुराठा करावा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
वाणी साहेब नमस्ते. खरं तर हे दोन्ही उपोषण करते आज या ठिकाणी बसलेले आहेत. अगदी दोन दिवसावरती म्हणजे आज शुक्रवार परवाच्या दिवशी सव्वीस जानेवारी आहे, तर यांचं सुद्धा म्हणणं तेच आहे की आम्हाला हे मोजणी आमची ही बोगस झालेली आहे आणि ती मोजणी रद्द व्हावी आणि आम्हाला परत अर्ज केल्यावर आमची जागा आम्हाला मोजून द्यावी, अशा प्रकारची यांची मागणी आहे. काय असेल ते रिसीट त्यांनी चौकशी करावी, परंतु त्याआधी तहसीलदार साहेबांनी येऊन उद्याच्या उद्या हे दोन्ही उपोषण जे चाललेले आहेत, हा जो मंडप घातलेला आहे हे खरं तर सव्वीस जानेवारीच्या दिवशी हे लाजीरवाणी आहे. तर या तहसीलदाराने या दोन्ही उपोषणाला उद्याच्या उद्या न्याय द्यावा आणि उपोषण उठवावीत, त्यांना तसं लेखी द्यावं आणि तशा प्रकारचा त्यांना दोन दिवसामध्ये नंतर न्याय द्यावा, अशी माझा या दोन्ही उपोषणाला पाठिंबा आहे.